हा, तुला 90 पाहिजे तुम्ही.
नाही रे, तुला पाया पडतो.
चल ना, चल ना, 90 पाहिजे.
अरे बाबा, मामा मला ले हाणीन आणि मामी पण ले हाणीन.
अरे जाऊ दे, नंतरच नंतर राहिलं भाऊ, सध्या पिऊन घे, तुला कोण पाहिजे?
अरे मग लग्न करून द्या लागला रे भाई.
नाही.
मी 6 महिने पिलो नाही.
90 फक्त नाही.
नाही नाही, तर बस तू, नको नको, प्यायची बिची काय नाही, नको नको. तुझ्या पाया पडतो.
ना 90.
थंडी वाजा लागली पण.
योग्य लय थंडी, तुला 90च पाहिजे तुम्ही.
नको रे.
90च, 90.
90, 90च्या वर नाही बरं.
नाही नाही, 90.
बघा.
बाबू योग्य 90 म्हणून म्हणून दोन क्वार्टर प्याला आता मामा तुला बी हाणतो आणि मला बी हाणतो.
खरं जास्त झाली का मला?
बिघडतो लग्नाचं काम बिघड.
नाही, मी येत नाही घरी बाबा, तू नको ना.
चाल तुला
काहून टेन्शन मध्ये बसले हो?
काय ते भाषेचं लग्न करायचं मला.
अहो काय तुम्ही तुमच्या भाषेच्या नादी लागलात, एक नंबरचा बेवडा येते हो.
नाही नाही, सोडून दिली आता दारू माझ्या भाषेने, लग्न करायचं मला त्याचं.
तुमचा भाषा आलाय झुलत झालत, एक पाय घनसावंगीला आणि एक पाय जालन्याला त्याचा. काय म्हणतात सोडली दारू त्यांनी.
कुठे पिऊन आलाय कुठे? अरे बा, अवघड झालं बाबा.
आलं घर आपलं.
हे तुमचं भाषा धरा तुमचा.
अरे बा, भाषा पेतच नाही, यांनी पाहिजे वाटतं.
हा, येणीच पाडली मामा मला, येणीच पाडली, येणीच पाडली मला. हा, दोन क्वार्टर पाडले तरी मला.